हाय, श्री गुरुदेव दत्त. तर मी असं तसं बाकीचं काही बोलणार नाही आहे, मेन पॉईंटवरच येते. तर शिवदत्त महाराजांबद्दल मला बोलायचं आहे. शिवदत्त महाराज हे दत्त महाराजांचा अंश नाही आहेत असं काही लोकं बोलतात आणि त्यांनी म्हणजे काहीतरी खोटं बोलून पैसे लबाडतात आणि काहीही उठवतात, असं काहीही वाईट कमेंट करत आहेत लोकं आणि हसतात लोकं त्यांच्यावर. त्याबद्दल मला काही बोलायचं आहे. तर शिवदत्त महाराज हे दत्त महाराजांचे अंश नाहीत असं काही लोकांना वाटते आणि ते म्हणजे काहीतरी उठवतात आणि काहीतरी बोलतात असं लोकांचं म्हणणं आहे. तर याबद्दल मला स्पष्ट मला आलेला अनुभव शेअर करायचा आहे. तर प्लीज सगळ्यांना म्हणजे माझं मत आवडलं, म्हणजे ज्यांना ज्यांना त्यांची प्रचिती आलेली आहे आणि तिथं गेल्यानंतरनं ज्या ज्या लोकांचं कल्याण झालेलं आहे त्यांना तर ते माहीतच आहे. आणि मी जास्त काही बोलणार नाही आहे, मी मेन मेन पॉईंटच बोलणार आहे. तर शिवदत्त महाराज हे दत्त महाराज अंश नसते तर मग नॉर्मल लोकं असं म्हणजे ज्यांना त्रास नाही आहे म्हणजे ते पण मुद्दाम नाचायला पाहिजे होते ना, मग ते पण का नाचत नाहीत मग? तर शिवदत्त महाराजांना बघून नॉर्मल लोकं पण नाचायला पाहिजे होते. मग आता जे नाचतात ते मुद्दामून नाचतात का? आणि ते मुद्दामून त्यांना त्रास होतो का शिवदत्त महाराजांना बघून? सांगा ना. म्हणजे मुद्दाम म्हणजे लोकं म्हणजे त्यांची प्रचिती म्हणजे त्यांनी दत्त महाराज आहेत असं दाखवून देण्यासाठी नाचतात का? मग शिवदत्त महाराजांना बघितल्यावर असुरी शक्तींना का त्रास होतो आणि शिवदत्त महाराजांना बघून ते लांब का पळतात आणि त्यांना बघून बोंबलतात कशाला? ते पण विचार करा ना. मग त्यांनी जर शिवदत्त महाराज जर दत्त महाराजांचा अंश नसते तर म्हणजे लोकांना म्हणजे असुरी शक्ती म्हणजे ज्यांना त्रास आहे त्यांना म्हणजे शिवदत्त महाराजांना बघून त्रास नको व्हायला पाहिजे होतं ना. मग त्रास का होतो? त्रास का म्हणजे एवढा त्रास होतो की त्यांनी म्हणजे बोंबलतात अक्षरशः. त्यांनी समोर आले तरी बोंबलायला चालू करतात, त्यांना म्हणजे जो समोर पण बघू शकत नाहीत. एवढा त्रास होतो शिवदत्त महाराजांना बघितल्यावर असुरी शक्तींना. तर शिवदत्त महाराज मग कोण आहेत? मग हे पण विचार करायला पाहिजे ना. ते अजून खूप छोटे आहेत तरी पण त्यांना म्हणजे बघितल्यानंतर ना असुरी शक्ती म्हणजे एवढं त्रास करून घेतात. मग त्यांच्यामध्ये काहीतरी शक्ती आहे ना. मग शक्ती असल्याशिवाय म्हणजे असुरी शक्तीने त्रास होतो का?
आणि काही लोकं म्हणतात की काहीही उठवतात पैसे लुबाडण्यासाठी, काही त्या छोट्या मुलाला शिवदत्त महाराज म्हणतात आणि अंश म्हणतात, असं तसं काहीही बोलतात. पण त्यांनी खोटं बोलल्यानंतर ना त्यांना काय मिळणार आहे याचं उत्तर मला पाहिजे. आणि खोटं बोलून त्यांना म्हणजे एवढं पैसे लुबाडायचे असते तर त्यांनी खूप आत्तापर्यंत पैसे लुबाडले असते. आणि तसं त्यांचं काहीही नाही आहे. तिथं जाऊन बघितल्यानंतरच कळेल काय खरं आणि काय खोटं. तर प्रबोधन कार्य करतात आणि म्हणजे भालचंद्र काका ते एवढं ओरडतात, लोकांचं कल्याणासाठी ओरडतात. त्यांना जे त्रास झाला आहे ना ते म्हणजे लोकांपर्यंत ते पोहोचवण्याचं काम केलं आहे आणि त्यांना दत्त महाराजांनी ते कार्य दिलेलं आहे. त्यांनी म्हणजे तसं प्रार्थना केलं आहे दत्त महाराजांकडे, म्हणजे माझ्या आयुष्यात काय घडलं आहे ते म्हणजे इतर लोकांच्या आयुष्यात घडू नये एवढीच त्यांची इच्छा आहे. म्हणून त्यांना ते म्हणजे दत्त महाराजांनी कार्य दिलेलं आहे आणि त्यांच्यामुळं खूप लोकांचं कल्याण झालेलं आहे. खूप लोकं एवढे वर्ष त्रासात होते, त्यांचं कल्याण होत आहे आणि त्यांनी काही वाईट कार्य करत नाही आहेत आणि कुणाचे पैसे लुबाडत नाही आहेत. आणि शिवदत्त महाराज हे दत्त महाराजांचा अंश आहेत हे स्वतः दत्त महाराजांनी त्यांना आज्ञा दिलेली आहे, म्हणून त्यांनी ते म्हणजे सांगतात ते आणि ते खरंच सांगतात. आणि जर तसं जर खरं नसतं तर म्हणजे तुम्ही जाऊन बघा ना प्रत्यक्ष, म्हणजे शिवदत्त महाराजांना बघून म्हणजे असुरी शक्तींना काय त्रास होते, कसं म्हणजे बोंबलतात ते, कसं नाचतात आणि ते कसं वागतात ते बघा ना प्रत्यक्ष जाऊन. मागं बसून म्हणजे काही बोलल्यानंतर काही होणार नाही आहे. स्वतः म्हणजे डोळ्यांनी बघा कुठे पैसे लुबाडतात, किती घेतात, काय करतात ते तुम्ही स्वतः प्रत्यक्ष बघा, मग त्यानंतर न बोला. कारण म्हणजे काकांवर आरोप करणं हे चुकीचंच आहे. कितीतरी लोकांचं काकांमुळं कल्याण झालेलं आहे आणि कितीतरी लोकं कित्येक वर्ष अंधारात होते ते आत्ता म्हणजे उजेडात आलेले आहेत आणि त्यांना त्यापासून मुक्ती भेटलेली आहे. फॉर एक्झाम्पल मीच आहे, मी अनुभवले. आणि शिवदत्त महाराज हे दत्त अंश आहेत हे तरी 100% खरी आहे. आणि शिवदत्त महाराजांमुळेच हे सगळ्या असुरशक्तींना मुक्ती भेटत आहे. आणि मी पण त्या त्रासात होते खूप वर्ष, 15 वर्ष मी पण त्या त्रासात होते. आणि मी फक्त दत्त महाराजांचं नामस्मरण करत होते, शिवदत्त महाराजांचं मी नामस्मरण करत नव्हते, हे पण मी सांगते. आणि एकदा मी गेल्यानंतर म्हणजे मी सारखं म्हणजे जायची इच्छा आहे माझी, पण तिथं त्यांनी स्पष्ट बोललेले सांगितलेले आहेत की हेलपाटे इथं घालावी लागत नाही, तरी पण लोकं जातात. लोकांची तसे भक्ती आहे ते जातात आणि काही लोकं मजा म्हणून बघायला जातात. हे मात्र खरं आहे. जे लोकं खूप वेळा सारखं सारखं जातात आणि मजा बघत बसतात आणि काहीतरी वाईट साईड बोलत बसतात.
आणि प्रबोधन कार्य चालू असते, तिथं समोर काही लोकं बसलेले असतात आणि एवढं काकांनी ओरडून ओरडून म्हणजे हो की नाही विचारत असतात. लोकांचं काहीही प्रतिसाद नसतो, हो पण नाही, नाही पण नाही, गप्पच म्हणजे बसलेलं असतात. ते पण मी बघितले आहे. आणि किती वेळा हो हो की नाही असं ओरडत असतात काका. एवढं म्हणजे दर गुरुवारी प्रबोधन कार्य म्हणजे कार्यात म्हणजे ओरडून ओरडून सांगत असतात आणि लोकं मात्र गप्पच बसून ऐकत असतात, त्याला म्हणजे प्रतिसाद देत पण नाहीत. मग काकांना राग येणं साहजिकच आहे ना. आणि एक गोष्ट, शिवदत्त महाराजांबद्दल बोलणं हे चुकीचं आहे. ते तरी शिवदत्त महाराज दत्त महाराजांचा अंश आहेतच आणि त्यांनी जर तसं नसते तर असुरशक्तींना त्रास झाला नसता. आणि मी अगोदर म्हणजे 2 टाईम नामस्मरण त्यांनी करायला सांगतात, जे सगळे लोकं करतात, काही लोकं त्या भक्ती मार्गात आहेत आणि त्यांचं कल्याण झालेलं आहे. आणि मी माझं स्वतःचं सांगते, मी पण म्हणजे 15 वर्ष म्हणजे नरक म्हणजे नरकातच होते असं म्हणायला काही हरकत नाही. आणि तिथं गेल्यानंतर माझं कल्याण झालेलं आहे आणि होत पण आहे. आणि म्हणजे कितीतरी मी देवाला जात नव्हते आणि मला म्हणजे कुठं बाहेर पडता येत नव्हतं, कुठल्याच देवाला मला जायची इच्छा होत नव्हती आणि कुठेही गेलं तरी तसं मला म्हणजे असं त्रास आहे हे मला कळालं नव्हतं. फक्त आणि फक्त मी मोराळ्याला गेल्यानंतरच मी या त्रासात आहे असं मला कळालं आणि तिथंच मला हे कळालं आणि तिथंच मला मुक्ती भेटत आहे. म्हणजे माझ्यात 12 असुरशक्ती होते. आणि शिवदत्त महाराजांबद्दल तुम्ही बोलता, मी प्रत्यक्ष अनुभवलं आहे. कारण मी म्हणजे अगोदर म्हणजे शिवदत्त महाराजांचं म्हणजे नामस्मरण करत होते. फक्त मी म्हणजे शिवदत्त महाराज काय दत्त महाराज एकच आहेत, पण ओम शिवदत्ताय नमः मी अगोदर म्हणत नव्हते. मी फक्त म्हणजे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं नामस्मरण करत होते. आता पण करते, पण फक्त <clears throat> म्हणजे अगोदर मी 11 वेळा ओम शिवदत्ताय नमः म्हणते, मग म्हणजे म्हणजे नामस्मरण जे करते, म्हणजे शिवदत्त महाराजांचं नामस्मरण करून मग चालू करते. त्याच्यानंतर ते त्याच्या अगोदर मी करत नव्हते, म्हणजे शिवदत्ताय नमः मी म्हणत नव्हते. तरी पण तिथं गेल्यानंतर मला कळालं की म्हणजे माझ्यातले असुरशक्ती 6 असुरशक्ती म्हणजे शिवदत्त महाराजांमुळे कमी झालेल्या आहेत आणि मुक्ती मिळालेली आहे त्यांना. हे तरी म्हणजे 100% खात्री आहे. म्हणजे मी जाऊन खूप दिवस झालं, आता किती असुरशक्ती राहिलेत माहिती नाही, पण माझ्या म्हणजे 12 असुरशक्ती होते. 6 असुरशक्ती म्हणजे स्वतः असुरशक्तीनं सांगितलेलं आहे की शिवदत्त महाराजांमुळे 6 असुरशक्तींना मुक्ती भेटलेली आहे म्हणून.
आणि काही लोकं मोराळे क्षेत्राबद्दल म्हणजे काकांबद्दल खूप वाईट बोलतात, कारण जे वाईट बोलतात ना त्यांनी प्रत्यक्ष जाऊन म्हणजे बघावं आणि कितीतरी लोकांचं कल्याण झालेलं आहे आणि होत आहे, ते कल्याण होऊ द्या प्लीज. कितीतरी लोकं अंधारात आहेत आणि कितीतरी लोकं त्रासात आहेत आणि कितीतरी लोकं मद्यपान मांसाहार करून म्हणजे त्यांचं म्हणजे आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे. तिथं गेल्यानंतर लोकांचं कल्याण होत आहे. तिथं म्हणजे गेल्यानंतर खरी म्हणजे भक्तिमार्गात लोकं लागलेले आहेत. प्लीज त्याला आडवं येऊ नका आणि ज्यांचं कल्याण म्हणजे ज्या लोकांचं कल्याण होत आहे त्यांचं कल्याण होऊ द्या प्लीज. आणि एक गोष्ट, ज्यांच्या म्हणजे ज्यांचं त्या क्षेत्रावर विश्वास आहे त्यांचं तर त्यांना सपोर्ट आहे. आणि मला तर म्हणजे ते म्हणजे स्वतः सांगतात, म्हणजे काका सांगतात मी देव नाही आहे, हे नाही आहे, ते नाही, म्हणजे स्वतः तोंडाने सांगतात, पण माझ्यासाठी ते देवच आहेत. त्यांनी म्हणजे त्यांच्यामुळंच मी यातून बाहेर पडत आहे, त्यांच्यामुळंच म्हणजे लोकांचं चांगलं कल्याण होत आहे, हे तरी खरं आहे. ते नसते तर त्यांना म्हणजे ते नसते तर म्हणजे कितीतरी लोकांचं कल्याण झालं नसतं. ते आहेत म्हणून लोक जे दत्त महाराजांनी त्यांना कार्य दिलेलं आहे म्हणून लोकांचं कल्याण होत आहे. मग माझ्यासाठी तर ते देवच आहेत. काका जे आहेत ते माझ्यासाठी देवच आहेत आणि तिथले मोराळे क्षेत्रातील ते तिघं म्हणजे माझे त्रिमूर्तीच आहेत, म्हणजे ते दिसणारे त्रिमूर्ती आहेत माझ्यासाठी. आणि कितीतरी लोकांचं कल्याण झालेलं आहे, त्यांच्यासाठी पण ते त्रिमूर्ती आहेतच. तिथं काही म्हणजे वाईट होत नाही आहे, तिथं सगळं म्हणजे चांगलंच होत आहे. आणि एक गोष्ट म्हणजे पैसे लुबाडण्याचं म्हणजे एवढं वाईट वाटतं आहे की लोकं बोलतात की पैसे लुबाडतात असं तसं. काका आणि बंडूदादा एवढं प्रामाणिकपणे लोकांची सेवा करत आहेत, ते कुणाकडून पैशाची अपेक्षा केलेली नाही, तरी पण लोकं काहीही बोलतात. आणि काही लोकं म्हणजे एवढं वाईट बोलतात, म्हणजे जरा जाऊन तिथं बघा, म्हणजे कितीतरी लोकं म्हणजे मांत्रिकाकडे जातात आणि 10-10 हजार 20-20 हजार देतात आणि कितीतरी म्हणजे जाऊन त्यांना देतात, त्यांच्याबद्दल काही बोलत नाहीत. आणि जे फ्रीमध्ये असते आणि म्हणजे लोकांचं कल्याण होत असते त्यांच्याबद्दल खूप म्हणजे वाईट बोलायला जमते. पैशांबद्दल बोलायचं झालं तर ते पैसे म्हणजे घेणार असते तर लोकांकडून 10,000 20,000 म्हणजे अपॉइंटमेंटला घेतले असते, तेवढं का घेत नाहीत ते? फक्त 500च का घेतात? आणि म्हणजे ते पण घेऊन ये अशी तुमची इच्छा आहे का? म्हणजे त्यांनी म्हणजे सगळे प्रबोधन कार्यात सगळे कितीतरी लोकं बसलेले असतात आणि त्यांना ते म्हणजे जेवण देतात, म्हणजे अन्नदान जे तिथं आहे, अन्नदान हे श्रेष्ठदान सगळ्यांना माहितीच आहे.
आणि त्यासाठी त्यांनी म्हणजे 500 रुपये म्हणजे ठेवलेले आहे. फक्त 500 रुपये म्हणजे कुठं पण जाऊन तुम्ही कितीतरी खर्च करता आणि कितीतरी 10,000 20,000 मांत्रिकांना देता, त्याचा काहीही उपयोग होत नाही. त्यांनी मात्र तुमच्यासाठी चांगले आणि इथं काहीही म्हणजे लोकांचं कल्याण करतात आणि फक्त अन्नदानासाठी 500 रुपये घेतात. आणि तिथं प्रबोधन कार्यात खूप लोकं तसंच येऊन बसलेले असतात, अपॉइंटमेंटशिवाय बसलेले असतात. त्यांच्याकडून ते वसूल करतात का तुम्ही अपॉइंटमेंट घेतले नाही, तुम्ही पैसे द्या, असं तर ते सांगत नाहीत ना. मला एक गोष्ट स्पष्ट बोलायचं आहे, जर त्यांना जर पैशाची म्हणजे हौस असती तर ते फ्रीमध्ये सगळीकडे का फिरले असते, स्वखर्चाने का फिरले असते? आणि 500 रुपये घेऊन त्यांना काय मिळते? आणि म्हणजे प्रबोधन कार्यात म्हणजे एवढं म्हणजे बसलेलं असतं, त्यांच्याकडून ते काही घेत नाहीत, फक्त अपॉइंटमेंट जे घेतात ते 500 रुपये घेतात. आणि फक्त म्हणजे 500 रुपये घेऊन त्यांना काय मिळणार आहे? म्हणजे त्यांना दुसरे कामं नाही आहेत का? सांगा ना, म्हणजे दुसरे कामं नाही आहेत का? एवढं लोकांचं कल्याण करण्यासाठी ते बसले आहेत आणि पैशाची त्यांना हौस नाही आहे आणि काहीही न घेता म्हणजे काही लोकांकडून न लुबाडता एवढं त्यांनी महान कार्य करत आहेत, त्यांना दुसरे कामं नाही आहेत का? सांगा ना. मी खूप काही म्हणजे स्पष्टीकरण देत बसत नाही. किती पण स्पष्टीकरण देत बसलं ना तर तिथं गेल्याशिवाय कुणालाच कळत नाही, अनुभवल्याशिवाय कळतच नाही. जे अनुभवलेत ना, जे अनुभवत आहेत ना, त्यांनाच माहिती आहे तिथलं क्षेत्र काय आहे आणि किती महान कार्य आहे. आणि तिथं गेल्यानंतर कितीतरी लोकांचं कल्याण झालं आहे, कितीतरी लोकं अनुभवले आहेत, त्यांना प्रचिती आलेली आहे, त्यांनाच ती गोष्ट माहिती आहे. जे लोकं म्हणजे तिथं न जाता न बघता म्हणजे काहीही बोलत बसतात त्यांना तिथली गोष्ट काहीच माहिती नाही. ज्यांना पैसे लुबाडतात असं वाटते, शिवदत्त महाराज दत्त महाराज हे नाही आहेत असं वाटते, त्यांनी स्वतः जाऊन तिथं बघावं, तिथं अपॉइंटमेंटसाठी किती घेतात आणि किती पैसे घेतात, काय करतात, प्रबोधन कार्य काय आहे, हे सगळं स्पष्ट म्हणजे स्वतःच्या डोळ्यांनी बघावं आणि मग बोलावं, अशी माझी विनंती आहे. कारण प्लीज मागं बसून काही वाईट बोलू नका, कारण त्या म्हणजे क्षेत्रामुळे कितीतरी लोकांना म्हणजे चांगलं झालेलं आहे आणि भक्तिमार्गामध्ये लोकं लागलेले आहेत आणि मद्यपान मांसाहार सोडलेले आहेत. खरं तर ही गोष्ट मेन पॉईंट आहे, मद्यपान आणि मांसाहार हे लोकं सोडलेले आहेत आणि म्हणजे भक्तिमार्गाला लागले आहेत. हे अगोदर तुम्ही जाऊन तिथे बघा. लोकांना मांत्रिकाकडे जाऊन 10,000 20,000 द्यायला जमते आणि त्यांच्याबद्दल वाईट बोलायला नाही जमत, पण फक्त 500 रुपये द्यायचे असेल म्हणजे तिथं म्हणजे अन्नदानासाठी घेतात तर त्यांच्याबद्दल एवढं वाईट लोकं बोलतात.
किती म्हणजे लोकं म्हणजे हे वाईट असतात ना. म्हणजे लोकांचं म्हणणं काय, म्हणजे महान कार्य करत आहे, सगळं फ्रीमध्ये ठेवावं, जेवण फ्रीमध्ये ठेवावं आणि त्यांनी म्हणजे सगळं त्यांचं कामकाज सोडून म्हणजे बसावं, म्हणजे ओरडत बसावं आणि लोकांचं कल्याण करावं. म्हणजे ते कल्याण करतच आहेत, म्हणजे त्यांचं काही म्हणजे पैसे लुबाडण्याचं मत नाहीच आहे. पण फक्त लोकांचं म्हणणं काय, सगळं आम्हाला फ्रीमध्ये पाहिजे, सगळं आम्ही म्हणजे फ्रीमध्ये जाणार आणि फ्रीमध्ये खाणार आणि ऐकणार आणि येणार आणि आम्हाला फ्रीमध्ये सगळं अपॉइंटमेंट भेटायला पाहिजे आणि त्यांनी म्हणजे सगळं आम्हाला फ्रीमध्ये म्हणजे सांगायला पाहिजे, असं लोकांचं म्हणणं आहे. म्हणजे आम्हाला 500 रुपयेसुद्धा म्हणजे अन्नदानासाठी द्यायची इच्छा नाही आहे, असं लोकांचं म्हणणं आहे, असं मला वाटते. म्हणून तर लोकं म्हणजे बोलतात असं. जे लोकं मागं बसून वाईट बोलतात ना, तिथं जाऊन बघून म्हणजे बघून बघायचं होत नसेल तर प्लीज गप्प बसा आणि जे लोकांचं कल्याण होत आहे ते होऊ द्या आणि लोकांना म्हणजे त्या त्रासातून मुक्त होऊ द्या, अशी एवढीच विनंती आहे. आणि जर तसा संशय असेल तर स्पष्ट जाऊन तिथं बघावं, मग बोलावं. आणि माझं म्हणजे मी अनुभवले आहे म्हणून मी म्हणजे ही गोष्ट शेअर करते आहे, कारण मला एवढं वाईट वाटत आहे की लोकांचं बोलणं बघून म्हणजे एवढा राग पण येत आहे मला की एवढं लोकांचं कल्याण होत आहे, म्हणजे ज्यांचं कल्याण झालेलं आहे त्यांना माहिती आहे, पण तरी पण लोकं एवढं वाईट वाईट कमेंट करतात. मला बोलायला भागच पाडलं. ज्यांना माझं मत पटलं आहे त्यांनी खरंच नक्कीच म्हणजे कमेंट करावं आणि म्हणजे सांगावं लोकांना म्हणजे तिथलं क्षेत्र काय आहे आणि किती महान आहे. आणि काकांनी जे भोगलेलं आहे ते ऐकून तरी म्हणजे किती त्रास होते त्यांना बघितल्यानंतर डोळ्यात पाणी येते, मला तरी येते, का माहिती नाही, पण त्यांना बघितल्यानंतर डोळे भरून येतात माझे. जे लोक वाईट बोलतात ना त्यांना दत्त महाराज लवकरात लवकर बघू दे.